सोलापूर शहराबाहेर करंजी ओवारा नया हुंडा लगत राष्ट्रीय महामार्गावर वाहनांना जाण्यासाठी बोगदा होत नाही तोपर्यंत कामाला स्थगिती द्या सरपंच ग्रामस्थ वाहनधारकांची मागणी बोगदा न झाल्यास महामार्ग बंद करण्याचा इशारा दिला जनता दरबारात विधान परिषदेचे आमदार आमच्या पाडवी राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक यांना निवेदन दिले वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही दखल घेतली गेली नाही सविस्तर वृत्तान्वये दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महामार्गावर बोगदा व्हावा म्हणून तीस ते चाळीस गावातील नागरिकांनी तहसीलदार यांना निवेदन दिले त्यात सदर मार्गावर शेकडो विद्यार्थी कामगार वाटसरू रहिवासी यांचा नेहमीचा रस्ता आहे आमपाडा थुवा झामंजर खेकडा दरीफळी दादरीफळी लोंजाफळी बिलमांजरे आमपाडा खरबुडी मुगधर सागीपाडा खाटी जांभी करंजी खुर्द किलवानपाडा पायविहीर भवरे बारी काटवनपाडा तिखली फळी बेडकी गडद इत्यादी गावातील नागरिकांना त्रास सहन करावा लागतो आहे तसेच सीमावर्ती भाग असल्याने नेहमी गुजरात राज्यातील वाहनांची सुरू असते प्राथमिक आरोग्य केंद्र आश्रमशाळा इंग्लिश मिडियम स्कूल सर्व धर्मियांची धार्मिक स्थळे आधी आहे तीस ते चाळीस गावातील नागरिकांना नवापूर येथे व्यापार व्यवसाय वैद्यकीय शैक्षणिक शासकीय कामासाठी नवापूर येथे येणे जाणे होते परंतु परत जाण्यासाठी मध्यभागी कुठेही बोगदा नाही तसेच डिवायडरचा काही भाग सोडून दिल्याने आम्हाला भागाचा वापर करीत शहराकडे जावे लागते भविष्यात धोका निर्माण होऊन अपघात व जीवित शक्यता आहे आम्ही दिलेल्या निवेदनाची विचार करून महामार्गावर दहा ते बारा फूट उंचीचा बोगदा करून मिळावा तसेच सदर बोगदा होत नाही तोपर्यंत हायवेच्या कामांना स्थगिती द्यावी याबाबत कारवाई न झाल्यास तीस ते चाळीस गाव नागरिक सोयीसाठी रस्ता रोको आंदोलन करतील याची शासनाने नोंद घ्यावी तसेच केलेल्या कारवाईचा उलट तपासणी अहवाल टपाली द्यावे निवेदनावर गावित दिलीप आर्जू यशवंत टाक्या गावीत जिल्हा परिषद सदस्य राया मावची लालसिंग वाड्या गावित पौलस कुवर वनीज गावित सरपंच सुनील चौधरी प्रकाश गावित काँग्रेस तालुका अध्यक्ष जालन सिंग गावित पोलीस पाटील गिरीश मावची सय्याजी गावित दिनकर गावित राहुल गावित यांच्यासह शेकडो गावकरी सरपंच वाहनधारकांच्या सह्या आहेत साहेब यांना आम्ही जिल्हा परिषद बिलमाजरे गटातर्फे एक निवेदन सादर केलेलं आहे या निवेदनामध्ये नॅशनल हायवे नंबर त्रेपन्न हा जो नई होंडा करंजी आवाराकडून जातोय या रस्त्यावर प्रचंड प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट होऊन जीवितहानी झालेली आहे अशा या जीवितहानी करणाऱ्या रस्त्याची आम्हाला चीड वाटते आणि त्या अधिकाऱ्यांचीही चीड वाटते की ज्या अधिकाऱ्यांनी सर्वे करताना त्या ठिकाणी चार रस्ते असताना किंवा एवढी मोठी त्या ठिकाणी गुजरात महाराष्ट्र सरहद असताना तो रस्ता गुजरातला जोडणारा असताना त्या ठिकाणी बोगद्याची व्यवस्था केलेली नाही त्या ठिकाणी बोगदा नसल्यामुळे परस्पर त्या ठिकाणी वाहनं रस्ता बंद असतानाही चालू झालेले आहेत आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आम्हाला त्या नई होंडाजवळ करंजावराजवळ बिल मांद्रे फाट्याजवळ जो रस्ता आहे त्या ठिकाणी बगदा बोगदा हवा आहे आणि हा बोगदा जर झाला तर आमची बरीचशी सोय होणार आहे त्या ठिकाणी जवळच अर्ध्या किलोमीटरवर ग्रेस हॉस्पिटल आहे तिथं अडचण आहे लगेच एक किलोमीटर बिल आश्रमशाळा आहे तिथं अडचण आहे शासकीय आश्रमशाळा खेकडा आहे तिथं अडचण आहे माध्यमिक हायस्कूल झामंजर आहे तिथं अडचण आहे त्याच्यापुढे कार्यघाट आश्रमशाळा तिथं अडचण आहे बरेचसे सबसेंटर आहे दवाखान्याचे तिथं अडचण आहे आणि ही सर्व रहदारी आमची गुजरातला लागत असल्यामुळे आम्हाला तो बोगदा फारच आवश्यक आहे परंतु जाणून बुजून अधिकाऱ्यांनी तो बोगदा टाळलेला आहे तो बोगदा जर झाला नाही तर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यापासून तर सर्वसामान्य लोक त्या रस्त्यावर बसू हायवे जाम करू आम्हाला दोन दिवसात त्याचा निर्णय पाहिजे निर्णय झा झाला नाही जर होणाऱ्या नुकसानीला शासन जबाबदार राहील आम्ही वारंवार निवेदन देऊन इथं त्या तो बोगदा झालेला नाही तो बोगदा जर झाला नाही आमचं असंच नुकसान होत राहिलं म्हणजे आम्ही काय कोणाला जबाबदार धरणार नाही फक्त शासनाला जबाबदार त्या ठिकाणी धरू आमच्याकडे लक्ष द्या शासन जागे व्हा आणि आमच्याकडे लक्ष देऊन तो बोगदा तयारीला लागा ला, तो बोगदा तयार करण्यासाठी त्याचं काय एस्टिमेट काय असेल तुमच्या स्तरावर त्या अधिकाऱ्यांना सांगा आणि बोगदा तयार करून द्या बोगद्यामुळे आमचा बराचसा फायदा होणार आहे असंही थोडी नुकसान झालेलंच आहे आमचं आम्ही तरी सहन करतोय परंतु याच्या पुढे आता आमची सहनशक्ती संपलेली आहे आमची जीवितहानी झालेली आहे त्याच्यामुळे आमची सहनशक्ती संपलेली आहे लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी भोगण्याची व्यवस्था करावी एवढंच सर्व या मान्यवरांच्या वतीने सांगतो आणि थांबतो जय हिंद ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे नंदुरबार नवापूर